डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाने वसतिगृह शुल्कामध्ये वाढ केली होती. त्याला विद्यार्थी संघटनांकडून अजूनही कडाडून विरोध होत आहे. असे असताना आता विद्यापीठ प्रशासनाने क्रीडा आणि क्रीडा महोत्सवाच्या शुल्कामध्ये देखील वाढ केली आहे. हे शुल्क एकोणतीस रुपयांवरून दोनशे पंचवीस रुपये करण्यात आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये तीव्र रोष व्यक्त होत आहे. विद्यापीठ प्रशासन गेल्या वर्षीपर्यंत विद्यार्थ्यांकडून क्रीडा शुल्क आणि क्रीडा महोत्सव शुल्कापोटी एकोणतीस रुपये इतकी आकारणी करत होते. मात्र सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून प्रवेशित विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी दोनशे पंचवीस रुपयांचे शुल्क आकारण्यात येणार आहे. शुल्क वाढीला व्यवस्थापन परिषदेने मंजुरी दिली आहे. विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे मागील काही महिन्यांतील अनेक निर्णय वादात सापडले आहे. एप्रिलमध्ये विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाच्या शुल्कामध्ये एकदम साठ टक्क्यांपर्यंत वाढ करण्यासह प्रतिवर्षी पाच टक्के वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याला विद्यार्थी संघटना, प्राध्यापक संघटनांनी कडाडून विरोध केला आहे. तरीही विद्यापीठ प्रशासन वसतिगृह शुल्क वाढीच्या निर्णयावर ठाम राहिले आहे. हा वाद संपत नाही तोच विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या शुल्क वाढीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विद्यार्थी संघटनांकडून संताप व्यक्त केला जातोय.